हॅलो मित्रांनो, किल्ल्याची माहिती नसल्यामुळं आम्हाला यायचं होतं पाले दरवाजांनी, पण हे आता चोर दरवाजातून आम्ही किल्ल्यावर एंट्री मारलेली आहे. स्वागत आहे तुमचं दुसऱ्या भागामध्ये. चला, चुकून जरी आलो असलो तरी भरपूर मजा वाटली इकडे मला. हा चोर दरवाजा आहे. त्या तिकडं पाले दरवाज्यात, आपले चोर दरवाज्यातनं आम्ही वरती आलो आहे, पण आता हे मला वाटतं पाले दरवाजे ह्या बाजूला आहे. त्या तिथं तुम्हाला ठिकाण दिसेल पार्किंगचं, त्या बाजूने येतात लोक, मुख्य रस्ता तिकडून आहे. हो, इथं पिण्याचं पाणी. चोर दरवाज्यातून एंट्री केल्यानंतर हे शिवकालीन पाण्याचं टाक आहे, भक्कम असं चांगलं बांधकाम आहे. इथून चला, किल्ल्याकडून या तळ्यावर येण्यासाठी आणि चोर दरवाजाकडे जाण्यासाठी असं भक्कम पायऱ्यांचा मार्ग आहे आणि पाण्याच्या टाक्याकडे जाण्यासाठी हा दरवाजा. आपण जातोय पद्मावती मंदिराकडे. पद्मावती मंदिरच्या बाजूला पिण्याच्या पाण्याचे टाके आहेत दोन. किल्ल्यावरचं रामेश्वर मंदिर, मंदिरासमोरचा नंदी, मारुतरायाची मूर्ती आहे आणि हे शिवकालीन पिंड, शिवपिंड.
आपण जातोय बालेकिल्ल्याकडे. रामेश्वर मंदिर आणि पद्मावती तलाव, पद्मावती मंदिर पाहिल्यानंतर तिथं सईबाई राणीसाहेब यांची समाधी पण आहे. सईबाई राणीसाहेब यांची दुसरी समाधी राजगडाच्या पायथ्याशी आहे एका गावामध्ये. तिथं भव्य असं स्मारक पण होणार आहे. ही एक वास्तू आहे. तोफेचे भग्न अवशेष. खूप साऱ्या पडझड झालेल्या इमारतीचे अवशेष पण आहेत. अंबरखाना, दारुगोळ्याचं कोठार आहे. बालेकिल्ला आहे वरती. आणि अंबरखान्याच्या पाठीमागं पण एक पाण्याचं तलाव आहे. शिवकालीन सदरेचं बांधकाम आहे. इकडून सुवेळा माचीकडे जायचा रस्ता आहे. ॲक्च्युली पुरातत्व खात्याकडून तिकडून चांगला हे बस बनवणं चालू आहे का जाण्यासाठी रस्ता. तर या रस्त्याने जाऊया आपण. खाण्याकडनं ह्या छोट्याशा दरवाजातून आपण इकडे येतोय. बालेकिल्ला वरती आहे. आता आपण सुवेळा माचीकडे जातो. चला तर त्या तिकडून चोर दरवाजा, पद्मावती माची वगैरे आलो आपण ह्या रस्त्याने. इथे एक पाण्याचं ठिकाण आहे, पाण्याचा टाका आहे. ते काहीतरी बांधकाम आहे. आपल्या राजगडाचा 360 व्ह्यू. लिंबू पाणी पण गडावर भेटेल बरं का. सुवेळा माचीकडे जाताना लिंबू सरबत घेतला. आजोबाकडे 10 रुपये ग्लास भेटते आणि पाण्याची बाटली पण वर भेटेल, पण 40 रुपयाला आहे. मित्रांनो, आपण ॲक्च्युली चोर दरवाजावरून गडावर एंट्री केली आणि त्या तिकडून पद्मावती माची, पद्मावती मंदिर वगैरे बघून अंबरखाना सदर तिकडून करून आता इकडं तो बालेकिल्ल्याला रिटर्न येताना जाणार आहे वरती. आता आपण सुवेळा माचीकडे जातोय. चला.
हनुमान मंदिरापासून पुढं आल्यावर काळेश्वरी बुरुज म्हणून हा झाडाचा रस्ता आहे, तिकडून बघूया. हा एक बांधकामाचा अवशेष आहे. आता चिलखती बुरुज येते पहिलाच. इथून पण एक चोर दरवाजा आहे. हो, चिलखती बुरुजवरून दिसणार आहे. पहिल्या चिलखती बुरुजाकडून पुढे जाताना हा मार्ग आहे चोर दरवाजासारखा. आपल्याला तिकडं जायचं आहे. हा पहिला चिलखती बुरुज, तिथून आपण त्या दरवाजातून खाली आलो आणि इकडं आल्यानंतर गणरायाची मूर्ती, सुवेळा माचीवरचा तटबंदी दरवाजा इथं, परंतु शक्यतो प्रत्यक्ष येऊन बघा इथं. इथं जगप्रसिद्ध असं नेड आहे वरती. चला, चढायला अवघड आहे पण वरती गेल्यावर मजा येईल. मित्रांनो, पहिल्या चिलखती बुरुजापासून पुढं आल्यानंतर आम्ही आलोय आता बघा पाठीमाग
जय शिवराय,
नेड दिसतंय का नाही? मित्र बसलाय त्याच्यामध्ये.
जय शिवराय.
किल्ल्यातून आरपार दुसरीकडे दिसतंय बघा ती बाजू आणि किल्ल्याची दुसरी बाजू. कसं आहे मित्रांनो, आपल्याकडे काय ड्रोन नाही, नॅचरल विंडो. नाग्या मोहळ्याचं कोळ आहे तिथं
एका साईडलाच बसायचं.
नेड्यामध्ये. इकडं पद्मावती माची सगळे आमच्या बॅगवर टपून बसलेलं आहे.
हे काय रे दोघांना लय झूम केलंय पण. झूम नको करू, मागूनच कर, लांबूनच कर.
खूप छान एक्सपिरियन्स आहे. चला पुढच्या नेड्यापासून पुढं आल्यानंतर इथं पण एक दरवाजा आहे, दरवाजा आहे इथून.
छोटी छोटी वानरं. चला. आणि ह्याला हत्ती प्रस्तर म्हणतात, त्याच्यामध्ये नेडा आहे. म्हणजे अलीकडे तिथं एक चोर दरवाजा सापडला, बघितला, बघायला मिळाला, सापडला नाही अगोदरपासून लोकांना माहिती. आणि हे एवढी लांबच्या लांब सुवेळा माची. पहिला चिलखती बुरुज करून आपण पुढे येतोय, तिथून हत्ती प्रस्तर आणि नेरडं बघितल्यानंतर एक चोर दरवाजा आहे आणि आपण जातोय शेवटच्या चिलखती बुरुजाकडं. तटबंदीचं बांधकाम अजून भक्कम आहे. आणि बघा, तुम्ही बघू शकता दुहेरी तटबंदी किल्ल्याचं वैशिष्ट्य आहे. शिवरायांचे स्वराज्याची महत्वाकांक्षा किती उंच होती त्याचं प्रतीक म्हणून हा सर्वात उंच दुर्ग राजगड किल्ला. तटबंदीचं ढासळलेलं बांधकाम. मित्रांनो, दुहेरी भिंत बांधून खंदक स्वरूपाचं बांधकाम इथं केलेलं आहे त्यांनी. एका बाजूचं शेवटचं टोक आहे आणि इकडं आल्यावर बघा पाण्याचं टाका, अजूनही पाणी आहे. आता डिसेंबर संपत आलाय. बुरुजाच्या आकारानुसार कातळामध्ये खोदलेलं पाण्याचं टाका आहे. मित्रांनो, मी या किल्ल्याच्या ह्या टोकाला म्हणजे सुवेळा माचीवर टोकाला आलो आणि इथून दिसणारा विहंगम नजारा. किल्ला खूप मोठा आहे मित्रांनो, एका दिवसात शक्यतो बघून होत नाही. पण काही लोकांच्या नालायकपणामुळं गडावर जाण्याची जी व्यवस्था होती ती आता शनिवारपासून बंद होणार आहे असं ऐकलंय मी. मित्रांनो, राजगडावरील सुवेळा माचीचा पूर्ण परिसर एकदा बघून घ्या. तिकडं शेवटचं टोक आहे, चिलखती बुरुज आहे, तिथं वैशिष्ट्यपूर्ण बांधकाम आहे, पूर्णपणे कातळात कोरलेला बुरुज आहे तिकडं. आणि जर आपण तिकडून येतो असं इकडं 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 हत्ती प्रस्तर आणि हे नेडं तिथं पाठीमागं पहिला चिलखती बुरुज आणि त्या पाठीमागं बालेकिल्ला. आता तिकडं जायचं आपल्याला. राज्याची पहिली राजधानी म्हणून ह्या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जवळजवळ 25 वर्ष हा किल्ला स्वराज्याची राजधानी म्हणून कार्यरत होता. हे सदरचं बांधकाम आहे, सदरेचं. मित्रांनो, आपण तिकडं चोर दरवाजाकडनं आल्यानंतर ती पद्मावती माची आहे आणि ह्या गडावर 3 माच्यापैकी हा मध्यंतरी बालेकिल्ला आहे.
आणि ह्या बाजूला सुवेळा माची आहे. त्या आजोबाकडनं आम्ही पाणी घेतलंय, आता सरबत पण प्यालाय. त्या तिथं शेवटचा बुरुज आहे तिथं, आणि आपल्याला तिकडं जायचं आहे संजीवनी माची आणि बालेकिल्ला बघायचा आहे. चला, पहिल्यांदा आम्ही तिकडून पद्मावती माचीवरून आलो या बाजूने, आणि या तिकडे सुवेळा माची तिथंपर्यंत दोन चिलखती बुरुज तिथंपर्यंत जाऊन आलो. परत आता तिकडे जातोय, तिथं महादरवाजा दिसत असेल तुम्हाला. स्वराज्यातला सर्वात उंच किल्ला. आता हा बालेकिल्ल्याकडे जातोय आपण. सह्याद्री वनराईमध्ये पक्ष्याचा आवाज येत असेल तुम्हाला. बालेकिल्ल्याकडं जाताना जरा जपून, तीव्र उताराचे चढण आहे. आता खरा बालेकिल्ल्याचा रस्ता. आता तुम्ही तर चढताना अंदाज येईल तुम्हाला किती हे आहे ते. स्ट्रेट वरती जाणारा रस्ता आहे. सुवेळा माची तिथंपर्यंत जाऊन आम्ही आलो परत, आणि आता चाललोय बालेकिल्ल्याकडे. किल्ल्यावरचा सगळ्यात चित्तथरारक मार्ग इथून जायचं आहे आपल्याला. बघा बघा, येताना बालेकिल्ल्याकडे येताना सांभाळून या. आता परत एकदा बघाच हा रोड रस्ता, खड्या पायऱ्या, इथे एक दरवाजासारखा अवशेष. इथून पायऱ्या सुरू होतात, परंतु अजून पण कच्च्याच पायऱ्या आहेत, कातळात खोदलेल्या. आणि या ठिकाणी कातळात खोदलेली आहेत गुफा.
बालेकिल्ल्याचा महादरवाजा अखेर आपल्या दृष्टिक्षेपात आलेला आहे. तर मी आता राजगडाच्या बालेकिल्ल्याचा जो महादरवाजा आहे तिथं बसलोय आणि पाठीमागं तुम्हाला दिसत असेल सुवेळा माची. तर मित्रांनो, फायनली पोचलोय आपण राजगडाच्या महादरवाजाजवळ, बालेकिल्ल्याच्या. बहामनी राजवटीमध्ये मुरुमदेवाचा डोंगर म्हणून प्रसिद्ध असलेले ठिकाण महाराजांनी 1645मध्ये ताब्यात आल्यानंतर त्याला बांधकाम वगैरे करून चांगल्या किल्ल्याचं स्वरूप, मजबूत किल्ल्याचं स्वरूप दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आपल्या स्वराज्याची तब्बल 25 वर्षे राजधानी होती. हा महादरवाजा 24 फेब्रुवारी 1670 रोजी ह्याच किल्ल्यावर आपल्या छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म झालेला होता. त्यावेळी शाही ठिकाणावर छापा घातला, त्याच्यानंतर शिवाजी महाराज या राजगडावर परतले होते आणि स्वराज्याची 25 वर्ष हा किल्ला राजधानी म्हणून कार्यरत होता. लोहगडाप्रमाणेच इथं पण खूप सारी माकडं आहेत. दरवाजावरचा भगवा आपल्याला इकडून जायचं आहे वरती. इथं जननी देवी मंदिर आहे आतमध्ये, इकडं जननी देवीचं मंदिर आहे इकडं. म्हणून आम्ही सुवेळा माचीकडे जात असताना त्या तिथे एक बांधकाम आहे, ते कसलं आहे काय माहीत नाही, माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. महादरवाजाच्या बाजूचा बुरुज आहे. आणि इथून पुढं आल्यानंतर बघा चंद्रकोरीच्या आकाराचं इथं लिहिलेलं आहे चंद्रकोर तळ. एका बाजूला कातळामध्ये कोरलेलं आहे, दुसऱ्या बाजूनं बांधकाम केलेलं आहे, शिवकालीन बांधकाम. तिकडं पलीकडे टाके आहेत पाण्याचे.
आता आपण आलोय चंद्रकोर तळ्याच्या शेजारी असणारं ब्रह्मेश्वर मंदिर. इथं ब्रह्मेश्वर मंदिर आहे. तर अजून काही अशी छोटी छोटी पाणी. हा जो परिसर दिसतोय ते बाजारपेठ आहे, राजगडावरील बाजारपेठ. बाजारपेठेचे अवशेष जागोजागी पाट्या पण लावलेल्या, माहितीचे फलक, फक्त नावं दिलेली आहेत. बघा बाजारपेठ, इकडे चंद्रकोर तलाव आणि इकडे पाण्याची टाकी. त्या बालेकिल्ल्यावर सर्वोच्च टोकावर आपण पोचलेलो आहे आणि पाठीमागं आपला भगवा फडकतोय. आता हे राजवाड्याचे अवशेष आहेत महाराजांच्या. जिथं आपल्या महाराजांचे पाय लागले तिथं जाताना आपले चप्पल पायतान वगैरे काढून खाली काढून मग प्रवेश करा. 25 वर्षे स्वराज्याची राजधानी असणारा राजगड आणि आपल्या महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं क्षेत्र. हे राजवाड्याचे अवशेष. खूप सारे बांधकाम अजून त्याच्या पाऊल खुणा जपत अजून उभे आहेत. राजवाड्यापासून जरा बाजूला आल्यानंतर इकडं सदरेचं बांधकाम पण आहे, राजांची सदर. पडलेल्या अवस्थेत.
मित्रांनो, हा राजगडावरचा राजवाडा आणि आम्हाला आता खूप वेळ झाला आहे, आमची संजीवनी माची बघायची राहून जाते. तर इकडून ते ते आहे ते संजीवनी माची, आम्ही नेक्स्ट ट्रेकमध्ये ते करणार आहोत पूर्ण. आणि तिकडून ज्याची 6 ते 7 तास ट्रेक करायची कंटिन्यू तयारी आहे तर त्यांना तिकडं आपला तोरणा किल्ला जाता येईल तिकडून. किल्ल्यावर राजवाड्यावरून खाली उतरल्यानंतर इकडचं काय बांधकाम आपल्याला दिसते, पाण्याची टाकी. ते राजवाड्यापासून खाली उतरल्यानंतर पाण्याची टाकी लागली आणि हे खूप सारं बांधकाम इथं बांधकामाचे अवशेष दिसून येतात. इथं काय नाव वगैरे म्हणजे त्याचं लिहिलेलं नाही माहिती. खूप मोठ्या प्रमाणात बांधकाम आहे इथं. आणि हे एकदम सुस्थितीत असलेलं एक बांधकाम आहे, एवढं कमी हाईटचं. तर हे पण काय असेल ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आम्हाला यायचं होतं ह्या पाली गावच्या बाजूनी पाली दरवाजामधनं, त्या तिथं पाली दरवाजा आहे, पण आम्हाला माहिती नसल्यामुळं आम्ही चोर दरवाजाने वरती आलो. आता आम्हाला तिकडूनच उतरावं लागेल. संजीवनी माचीचं ट्रेक करताना स्पेशली मग पाली दरवाजाच्या बाजूने येणार आहे. लाल किल्ल्यावरचंच एक बांधकाम आहे, इथं पण नेमप्लेट लावलेली नाही, माहिती असेल तर सांगा काय आहे ते. तर मित्रांनो, आता वेळेअभावी आम्ही संजीवनी माचीकडं पुन्हाच्या ट्रेक वेळी येणार आहे. तर राजगडाचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, कमेंट करा.